जय भीम मित्रांनो, थोर समाजसेवक, वक्ते व इतिहासकार केशव सीताराम ठाकरे, प्रबोधनकार ठाकरे आपण त्यांना ओळखतो. त्यांचे सुपुत्र बाळासाहेब ठाकरे आणि या बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव उद्धवजी ठाकरे आणि राज ठाकरे यांचा आपण थोडासा इतिहास पाहूया की माननीय प्रबोधनकार सीताराम ठाकरे यांनी गणपतीचे रहस्य आपणास सांगितलेलं आहे. बुद्ध म्हणजे अष्टविनायक आणि गणपती बाप्पा मोरया म्हणजे चंद्रगुप्त मौर्य. पोस्ट थोडी मोठी आहे पण डोळे उघडे ठेवून वाचली पाहिजे. शांत मनाने ऐका. लोकशाही युगामध्ये देशाचा प्रमुख राष्ट्रपती आहे. तसेच प्राचीन भारतात राजेशाहीमध्ये गण संस्कृती होती आणि त्या गणांच्या प्रमुखाला गणपती म्हणत. या प्राचीन भारतात एक राजघराण्यात सिद्धार्थ गौतम नावाचा राजकुमार जन्मास आला. तोच पुढे या गणसंस्कृती शाक्य गणांचा राजा झाला. कालांतराने सिद्धार्थाने बुद्धत्व प्राप्त केले. आता खरा गणपती आणि काल्पनिक गणपती यामध्ये फरक समजून घेऊया. काही चलाक ब्राह्मण मनुवाद्यांनी खऱ्या गणपतीलाच काल्पनिक गणपती बनविलं. बुद्ध हा शाक्य गणांचा राजा होता म्हणून लोक त्यांना गणराज असे म्हणत. त्याने बौद्ध धर्माला स्थापन करून तो शाक्य गणांचा प्रमुख झाला. गणांचा प्रमुख म्हणून लोक बुद्धाला गणांचा पती म्हणजे गणपती असे म्हणत. पण ब्राह्मणांनी गणपतीचे ब्राह्मणीकरण केले आणि खोटा गणपती तयार केला. बुद्ध जेव्हा लोकांना धर्माचा संदेश द्यायचे तेव्हा त्यांच्या संदेशामधून दोन शब्द निघायचे, चित्त आणि मल्ल. चित्त म्हणजे शरीर, मल्ल म्हणजे मळ. तुमच्या शरीरातून मळ काढून टाका म्हणजे तुम्ही दुःखापासून मुक्त व्हाल असे बुद्ध म्हणायचे. पण ब्राह्मण समाजाने याचा विपरीत अर्थ लावून पार्वतीला शरीरातून मळ काढण्यास सांगितला आणि त्यापासून एक बालक तयार करावा हे सांगितलं. तसेच बुद्ध हा नागवंशीय होता. पाली भाषेतला नाग म्हणजे हत्ती, म्हणजे बौद्ध हा हत्ती वंशातला होता. बुद्धाची आई महामाया निद्रावस्थेत असताना तेव्हा तिच्या स्वप्नात एक हत्ती येऊन आकाशवाणी करतो की तुझ्या पोटी राजकुमार जन्माला येणार आहे. याचा अर्थ असा की हत्ती हा बुद्धीचा जन्माचे प्रतीक आहे. तसेच हत्ती हा बुद्धीच्या धर्माचे प्रतीक आहे आणि बुद्ध हा हत्ती वंशातला आहे. म्हणून ब्राह्मण समाजाने पार्वतीच्या मुलाला हत्तीचीच मान लावली. उंदराची किंवा बैलाची मान का नाही लावली? आता अष्टविनायक. जगामध्ये दुःख आहे हे सांगणारा सर्वात पहिला बुद्ध होता आणि दुःख नष्ट करण्याचे 8 मार्ग बुद्धाने सांगितले. प्राचीन भारतात बुद्धाच्या अष्टांग मार्गाने दुःख नष्ट होते हे बुद्धाने सिद्ध करून दाखविले.
ज्याने अष्टांग मार्गाचे पालन केले तो दुःखापासून मुक्त होऊन कायमचा सुखी झाला. म्हणजे दुःखाला नष्ट करण्यात बुद्ध आणि सुख मिळवून देणारा सुद्धा बुद्धच होता. म्हणून लोक बुद्धाला सुखकर्ता आणि दुःखकर्ता असे म्हणत. मग ब्राह्मण समाजाने काल्पनिक गणपतीला सुखकर्ता दुःखकर्ता असे म्हटले. बुद्धाला अष्टविनायक म्हणजे 8 विनयाने परिपूर्ण अशा नावाने संबोधले जायचे. मुक्या प्राण्याची मान गणपतीला लावली. अशा हिंसाचारातून जन्मास आलेला गणपती सुखकर्ता दुःखहर्ता होऊ शकतो काय? काल्पनिक गणपती बुद्धत्व प्राप्त करून दुःखाला नष्ट करणाऱ्या अष्टांग मार्गाचा शोध घेतल्याचा पुरावा इतिहास सांगत नाही. मग तरीही काल्पनिक गणपती सुखकर्ता दुःखकर्ता कसा? बुद्धाने दुःख नष्ट करण्यासाठी 8 मार्गांचा म्हणजे अष्टांग मार्गांचा, अष्टशिलांचा शोध लावला. म्हणजे 8 मार्गांचा नायक म्हणून लोक बुद्धाला अष्टविनायक असे म्हणत. मग ब्राह्मण समाजाने काल्पनिक गणपतीला अष्टविनायक म्हटले. त्याचा अर्थ असा की गणपती हा दुसरा तिसरा कोणी नसून बुद्धच आहे. पण ब्राह्मण समाजाने बुद्धालाच काल्पनिक गणपती बनवून बुद्धाने अस्तित्व नष्ट केले आणि देवांची निर्मिती करून स्वतःला देवमानव मानून स्वतःचे आणि देवाचे श्रेष्ठत्व वाढविले आणि बहुजन समाजाला गुलाम केले. पुढे चंद्रगुप्त मौर्य हा मौर्य वंशाचा गणपती झाला. म्हणून ब्राह्मणाने गणपती बाप्पा मोरया अशा घोषणा दिल्या. मोरया शब्दातून आजही भारतीय समाजाने संभ्रमच आहे. कर्नाटकमध्ये चंद्रगुप्त मौर्यने जैन धर्माचा प्रसार केला म्हणून त्या क्षेत्रामध्ये बरेच लोक स्वतःच्या नावापुढे मौर्य शब्द लावायचे. महाराष्ट्रामधील मोरे आडनाव सुद्धा मौर्य वंशाचे अपभ्रंश अंश आहे असे संत तुकाराम हे मोरेही होते. 14व्या शतकात एक मौर्य गोसावी ज्या नावाने मोर्या शब्द जोडले गेले अशी थाप ब्राह्मणानेही मारली. ब्राह्मणाने तुकाराम महाराजांची आणि पेशव्यांनी शिवाजी महाराजांची हत्या घडवून आणल्या. नंतर बौद्ध लेण्या आणि विहारांचे ठिकाण काबीज करून तिथे काल्पनिक देवी देवता बसविणे सुरू केले. कारल्याच्या बुद्ध लेणीत बुद्धमाता महामायेला ब्राह्मणी एकविरा देवीचे स्वरूप दिले. जुन्नूरच्या लेणी मध्ये बुद्ध लेणीत गणपती बसवून त्याला काल्पनिक अष्टविनायक गणपतीचे प्रमुख ठिकाण केले. शेलारवाडी पुणे या लेणीमध्ये शिवलिंग बसवून ठाण मांडले. कारण खरा इतिहास असा आहे की प्राचीन भारत हा बौद्धमय होता. अशोक सम्राटने बुद्धानंतर संपूर्ण भारत बौद्धमय केला होता. पण ब्राह्मणांनी अशोकाचा वंश संपवून बौद्ध धर्मात विचारांची भेसळ केली आणि ब्राह्मणांनी 33 कोटी देवांना जन्म दिला. या भारत देशाचे खरेखुरे शाक्य गणांचे गणपती होऊन गेले. त्याच गणपती शब्दांचे ब्राह्मणांनी ब्राह्मणीकरण करून समाजात खोट्या गणपतीला जन्म दिला आणि काल्पनिक गणपतीच्या नावावर संपूर्ण समाजाला अंधश्रद्धेत बुडविले आणि सण उत्सवाच्या नावावर ब्राह्मणांनी या समाजाकडून धनदौलत उकळण्यास सुरुवात केली. खोट्या गणपतींची पूजा करून ब्राह्मण धनदौलत मिळवतात. प्रत्येक सणाला आमचे धन ब्राह्मण घेत असतो. मित्र हो, हे प्रबोधनकार ठाकरे यांनी इसवी सन 1958 साली 7/2/1958 साली ही माहिती त्यांनी दैनिकामध्ये छापून पूर्ण भारतभर जगजाहीर केलेले आहे. अशा या थोर इतिहासकारास, विचारवंतास सप्रेम जय भीम. आपणही आत्तापर्यंत हा व्हिडिओ पूर्णपणे ऐकला. ही माहिती सर्वच बौद्ध बांधवांना, मराठा बांधवांना, देशातील सर्व नागरिकांना समजली पाहिजे. यासाठी हा व्हिडिओ होता होईल तेवढा शेअर करा, हीच विनंती. जय भीम, जय शिवराय.